विश्वमांगल्य सभा कारंजाच्या वतीने महिलांची कलश कावड यात्रा संपन्न. विश्वमांगल्य सभा हे अखिल भारतीय मातृसंघटन गेल्या चौदा वर्षापासून अविरत कार्यरत आहे. प्रत्येक घरातील आई देवदेश धर्म संस्कृती परंपरा यांचे चिंतन करणारी असावी या उद्देशाने हे कार्य सुरू झाले. या अंतर्गत विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. श्रावण महिन्याचे औचित्य साधून आपल्या कारंजा नगरीत गतवर्षीप्रमाणे यंदाही महिलांच्या कावड कलश यात्रेचे भव्य दिव्य आयोजन आज दिनांक ऑगस्ट रविवार रोजी दुपारी दोन वाजता मुलजी जेठा हायस्कूल येथील टिळक चौकात पासून दत्त चौक, शनी मंदिर मार्ग, रामास्वामी चौक, गुरु मंदिर, कुंभारपुरा, विठ्ठल मंदिर मार्ग भ्रमण करत सिद्धेश्वर मंदिरात श्रावण महिन्यात कावड यात्रेत पारंपरिक लाल, पिवळे, नारंगी असे परिधान हिंदू धर्माची पारंपरिक वस्त्र परिधान केले. सर्व महिलांनी कावडने जल अभिषेक व दुग्धाभिषेक करून हर हर महादेवचा जयघोष केला. यावेळी विश्वमंगल सभेचे सर्व पदाधिकारी, सदस्य आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. काव्या Karanja Asmita News वतीने महेंद्र गुप्ता आणि टिपलेले काही दृश्य पाहू.